तीस तीस ऑक्टोबरला तीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला आम्ही या घरात राहायला आलो होतो, अर्चनाच्या वाढदिवसाच्या दिवशी.
हम्म. हो, आणि हे घर सुद्धा बर्थडे गिफ्टच आहे माझं, विशून दिलेलं.
हम्म. सगळे बर्थडे गिफ्टच आहेत.
खरंच नक्की आपण भेटल्यापासून म्हणजे प्रत्येक वाढदिवसाला काही ना काही असं अविस्मरणीयच भेट भेट दिली आहे विशूने.
होय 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 होय. हाय, नमस्कार, कसे आहात सगळेजण? आज सगळ्यांना आश्चर्य वाटेल आज या व्लॉगची सुरुवात मी कशी काय केली म्हणून. आज मी सुरुवात केली कारण आज एक खास दिवस आहे. आज आहे अर्चनाचा वाढदिवस आणि आज वाढदिवस म्हणून तिला एक स्पेशल सरप्राईज बर्थडे गिफ्ट मला द्यायचं होतं. पण झालं असं की तिला जे गिफ्ट द्यायचं होतं त्याबद्दल मला फारशी तांत्रिक माहिती नसल्यामुळे शेवटी मला ते तिला सांगावं लागलं. आणि आज आम्ही आता चाललो आहे ते गिफ्ट आणायला. तर नेमकं काय गिफ्ट आणायचं आहे आणि काय गिफ्ट आहे हे आपण अर्चूलाच विचारूया. अर्चू?
येस, मला सरप्राईज दिलंय ऍक्च्युली विशूनं. खरं सांगायचं तर म्हणजे बर्थडे गिफ्ट मिळणार माहिती होतं, पण हे मिळेल असं वाटलं नव्हतं. तर बर्थडे गिफ्ट आहे व्लॉगिंगचा कॅमेरा आणि वायरलेस माईक. डी जे आयचा कॅमेरा आहे आणि हॉलीलँडचा माईक आहे. तर आता आम्ही तिकडे आणायला चाललोय. तर एक सोडून दोन दोन बर्थडे गिफ्ट मिळालेले आहेत मला.
येस.
आणि thank you so much Vishu. <laughs> आणि खूप आवडीचं गिफ्ट मिळालेलं आहे.
आता येस आता अपेक्षा आहे की अर्चनाकडून अजून चांगले चांगले ब्लॉग होतील आणि तुमच्या सर्वांच्यासह मलाही चांगले ब्लॉग बघायला मिळतील, ज्यात माझं पण शूटिंग राहील थोडंफार.
बोल.
<laughs>
खरंच म्हणजे व्लॉगचा एक स्पेशल कॅमेरा असतो तो, तर तसा तो डी जे आयचा नवीनच लॉन्च झालाय. तर तो मला त्याने गिफ्ट केला आणि खूप सरप्रायझिंग आहे माझ्यासाठी. म्हणजे काही ना काही दरवर्षी असतंच गिफ्ट, पण असं हे मिळेल हे सरप्रायझिंगच होतं. <laughs> तर
तर आज हा ब्लॉग आहे त्या कॅमेऱ्याच्या अनुषंगानं. Camera,
D D J I action five pro
तर तो कॅमेरा आहे D J I action
five pro adventure.
adventure.
<laughs> आणि माईक, वायरलेस माईक जो आहे तो आहे हॉलीलँडचा मार्क टू कॉम्बो.
Yes yes.
<laughs> म्हणून मला सांगावं लागलं ह्याला, नाहीतर मग खरंच सरप्रायझिंग गिफ्ट मिळालं असतं.
हो, मला माहीतच नव्हतं कारण ब्लॉगिंग अर्चनाच करते, त्यामुळे मला माहीतच नव्हतं, त्यामुळे विचारणं भाग होतं.
तर चला मंडळी, आणायला जाऊयात. काय आणायला जाऊयात?
Camera.
Birthday gift.
Yes.
हा डी जे आयचा camera action five pro adventure आणि हा वायरलेस वायरलेस माईक हॉलीलँड.
हां, तर आपल्यासोबत किशन फोटो स्टुडिओचे विशाल आहेत, यांच्याकडूनच आपण हा D J I Osmo Action five Pro camera book केलेला आहे. अत्यंत म्हणजे ऑनलाईनच्या दरापेक्षा आपल्याला रिझनेबल दरात त्यांनी हा कॅमेरा उपलब्ध करून दिलेला आहे.
मी डिटेल्स नंतर ना टाकेनच.
हां, याचे डिटेल्स नंतर अर्चना देईलच तुम्हाला. तर आता आपण हा अनपॅक करूया, अनबॉक्स करूया
अनबॉक्स हा अनबॉक्सिंग करूया. विशाल सरच करतील, करा
मॅडम वाढदिवस तुमचा आहे, तुम्ही करा.
करा करा ओपन करा.
आम्ही लवकर येऊन जातो.
बॅटरी केस आहे आणि आत तीन बॅटरीज आहे.
वाचू अंदर रखा दो, मत रखा दो. वाचू अंदर रखा दो, मत रखा दो.
हा
अभी खाली
हा कॅमेरा आहे आणि आत बऱ्याच ॲक्सेसरीज आहेत. मी नंतर तुम्हाला डिटेल्स सांगेन त्याच्या.
तर मंडळी आता घरी आलो आहे आम्ही हा कॅमेरा घेऊन आणि तुम्हाला सांगितलं होतं की घरी गेल्यानंतरनं ह्यामध्ये काय काय आहे ते सांगेन मी. तर ह्याची जे स्पेशलायझेशन जे आहे ह्याचं, तर ह्याच्यामध्ये ह्या बॉक्सच्या पाठीमागं दिलेलं आहे. ह्या ह्याचा ह्या कॅमेऱ्याचा जो सेन्सर आहे तो एक पॉईंट तीन आहे. तसंच एच डी आर आणि ओलेड असं टच स्क्रीन पण आहे ह्या कॅमेऱ्यामध्ये. त्याचबरोबर ह्याची जी बॅटरी आहे, तर एका बॅटरीचा जो टाईम टाईम आहे तर तो साधारणतः चार तास चालते ती बॅटरी. तर तुमच्या लक्षात आलं असेल मंडळी की ह्या कॉम्बो बॉक्समध्ये तीन बॅटरीज आहेत, तर बाहेर शूटिंग करताना हा कॅमेरा किती महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आम्ही गेल्या वेळी केदारनाथला गेलेलो होतो आणि माझा डी एस एल आर कॅमेऱ्याच्या ज्या बॅटरीज होत्या तीन तिन्हीच्या तिन्ही उतरलेल्या होत्या. पण तशा थंडीमध्ये साधारणतः आठ मायनस आठ आठ ते दहापर्यंत जरी तापमान असलं तरी ह्या बॅटरीज आहेच आहे तशाच राहतात. तर हा पण एक ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स आहे. त्यानंतरनं मी जसा मार्क टू हॉलीलँडचा माईक घेतला तसाच ह्या डी डी जे आयचा सुद्धा एक माईक असतो, तर तो डायरेक्ट कनेक्ट होतो म्हणून इथे सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या कॅमेऱ्याचं जे स्टॅबिलायझेशन आहे ते खूप सुंदर आहे. म्हणजे हा कॅमेरा असा असा हलला तरी जो जे आपण शूट केलेलं असतं ते चित्र हलत नाही, तर ते स्टेबलच येतं. तर अशी ह्याच्यामध्ये फॅसिलिटी आहे, म्हणून हा कॅमेरा विशूने खास मला व्लॉगिंगसाठी घेऊन दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता काय काय गोष्टी आहेत मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी हा मेन कॅमेरा आहे डी जे आयचा हा, आणि ह्या कॅमेऱ्याची ही केस आहे, ह्यामध्ये घालायची असते ती प्रोटेक्शनसाठी. हा ही बॅटरी बॅटरी केस आहे, चार्जिंग टाईप आहे हे. म्हणजे हे बघा आत आता मी ह्यातली एक बॅटरी ह्या कॅमेऱ्यामध्ये घातलेली आहे. तर एकूण तीन बॅटरीज आहेत आणि हे डायरेक्ट चार्ज होतं अशा पद्धतीने. ही सी टाईप केबल आहे दिलेली. हे वेगवेगळे दोन माउंट दिलेले आहेत, हे स्क्रू दिलेले आहेत. हा रॉड दीड मीटर लांब होऊ शकतो, म्हणजे एक्सपांड होऊ शकतो. तर ही लांबी बरीच आहे आणि व्लॉगिंग करणाऱ्यांना माहिती असेल की ही एवढा लांब रॉड जर असेल तर खूप सोयीचं होऊन जातं व्लॉगिंग करताना. आणि हे मी ॲडिशनल घेतलेलं आहे, म्हणजे हे स्क्रीन गार्ड आहे ह्या कॅमेऱ्याचं. आणि ह्या कॅमेऱ्यामध्ये कार्ड घालण्यासाठी हे घेतलेलं आहे, मेमरी कार्ड घेतलेलं आहे. पण ह्याची एक खासियत आहे, या कॅमेऱ्यामध्ये इनबिल्ट सुद्धा मेमरी आहे, त्यामुळे विदाऊट कार्डचंही आपण ह्याच्यामध्ये रेकॉर्ड करू शकतो. ऑनलाईन ह्या कॅमेऱ्याची किंमत शेहेचाळीस हजारापर्यंत जाते. आम्ही ज्या शॉपिंगमध्ये घेतला तर तिथे आम्हाला तो त्रेचाळीस हजारपर्यंत पडला. वीस मीटर खोल पाण्यात गेलं तरी ह्या कॅमेऱ्याला काही होत नाही. हा कॅमेरा घेऊन पाण्यात गेलं तर अंडर वॉटरही शूटिंग करता येऊ शकतं. तसंच हे जे हे मॅग्नेट <laughs> हे आपोआपच चिकटलं बघा. तर हे जे आहे ना मॅ मॅग्नेट माउंट आहेत हे, तर ही खूप छान कन्सेप्ट आहे ही. म्हणजे स्क्रू प्रत्येक वेळी स्क्रू आव आवळत बसावा लागत नाही, तर हे डायरेक्ट अटॅच होतं हे बघा असं. <laughs> तर हे माउंट करण्यासाठी हे माउंट आहेत आणि मॅग्नेटिक माउंट आहेत हे. त्याचबरोबर हा कॅमेरा जो आहे तो ॲक्शन कॅमेरा आहेच, पण त्याचबरोबर व्ही व्लॉगिंगसाठी सुद्धा हा कॅमेरा बेस्ट आहे. तर अशा पद्धतीने ह्या बॉक्समध्ये ह्या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. तर मंडळी, हा कॅमेरा गिफ्ट देऊन आजचा दिवस विशूनं माझ्यासाठी अविस्मरणीय केलेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की आपला आवडीचा छंद असतो आणि त्याच्याशी अनुकूल अशा काही गोष्टी आपल्याला मिळाल्या तर त्याचा आनंद जो असतो तो आपल्याला शब्दात सांगताच येत नाही. फोटोग्राफी हा माझा वीक पॉईंट आहे आणि व्हिडिओग्राफी हा माझा छंद आहे. तर त्या दोन्ही अनुषंगाने हा कॅमेरा माझ्यासाठी खरंच खूप अनमोल आहे. कॅमेरा आणि वायरलेस माईकबरोबर आम्ही ही स्टिक पण घेतलेली आहे. ही म्हणजे अनेक प्रकारे हिचा वापर करता ये येऊ शकतो. ही खूप लाईट वेट आहे अशी आणि ह्या ह्या पद्धतीनं ट्रायपॉडचा पण ह्याचा वापर करता येऊ शकतो आणि एक्सपांड पण होते ही खूप मोठी. फोल्ड झाल्यावर ही अशी दिसते. खूपच लाईट वेट आहे ही. वन फिफ्टी टू सेमी म्हणजे साधारणतः साडेचार पावणे पाच फूट लांब होते ही स्टिक. तर अशी सुंदर स्टिक ही आम्हाला त्या शॉपमध्ये मिळालेली आहे.
D J I Osmo Action five plus Pro असं.
प्लस नाही, बघूया आता जमतं का. D J I Osmo Action five Pro Adventure असं ते नाव आहे कॅमेऱ्याचं.
बरोबर, होय होय बरोबर आहे.
आणि वायरलेस माईकचं नाव सांगा आता.
होलीलँडचा वायरलेस माईक आहे, mark Mark two combo.
Mark two combo.
आणि त्याच्यात अनेक फीचर्स आहेत आणि ऑप्शन त्याचे जे काय सोबत काय साहित्य दिलेलं आहे, जसं की विंडशील्ड आहे किंवा मॅग्नेट आहे, चार्जिंग पॉईंट आहे,
बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्याचं मी तुम्हाला डिटेल्स दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन.
अँड्रॉइड.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हा डी जे आयचा हे दिलेला आहे रिव्ह्यू, अनबॉक्सिंग दिलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काय <laughs> हम्म
आमचं KSHITIJRESHA हे चॅनल म्हणजे अर्चनाचं KSHITIJRESHA हे चॅनल सबस्क्राईब करा.
धन्यवाद. मी तुला सांगतेच ना.
Thank you all of you.